ताई नमस्ते. अं, मी भैरवनाथ वाकळे, या पुढे.
रडू नका, रडू नका. काय काय विषय?
मी नगर अर्बन बँकेची ठेवीदार आहे. माझे पंचवीस लाख रुपये अडकले आहेत मॅडम. मला कॅन्सर झालेलं आहे.
मला-
मॅडम, काय करू?
ताई, माहिती सांगा एक प्लीज, पाच मिनटं. ताई, तो माहिती सांगा ताईला, काय प्रॉब्लेम?
हे म्हणजे पैसे मिळेना ना मॅडम.
बरं का ताई, हजार दीड हजार महिला आहेत ठेवीदार अर्बन बँकेचे जे अं, आहेत ते, आणि अर्बन बँकेचा जो फ्रॉड झालेला आहे तो सगळा त्याच्यात अं, आंदोलन व्यवस्थित चालू आहे, पाठपुरावा बरोबर चालू आहे, परंतु महिलांच्या बाजून तिथं बोलणार कोणीच नाही. तर आमची तुम्हाला विनंती आहे महिला आयोगाच्या सदस्य म्हणून, तर आपण हस्तक्षेप करावं.
मला तीन दिवस आधीच फोन आला. मी त्यांना म्हटलं मी- हो, श्रावण दादा.
हो, श्रावण दादांचा. हा हा श्रावण दादा.
मी म्हटलं मी पत्रव्यवहार करते.
हा हा
त्यांचा नंतर दोन दिवसांनी फोन आला की ताई, ते झालं सॉल्व्ह.
हो, ते नाही, ते आपल्याला हस्तक्षेप करावा लागेल. तुम्ही सांगा ताई, काय म्हणताय?
तर होईल मॅडम.
नाही, आपण करू, नक्की करू. मला आधी नि- हे तुमचं निवेदन मी घेते. अं, माझ्या कार्यालयाला ते दिल्यावरती ते त्यांना पत्रव्यवहार करतील. त्यांचा एकदा पत्रव्यवहार झाला की मी समक्ष जाऊन त्यांना भेटते. मला असं कळलं की त्यांनी ते सॉल्व्ह केला प्रॉब्लेम.
नाही नाही, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं.
ताई, दीड दोन हजार महिलांचा प्रश्न आहे बरं का. आणि बरं, तुम्ही तुम्ही पण आपल्या जिल्ह्यातले आहेत, उलट तुम्ही ते लिडिंग घेऊन करा तुम्ही.
करू आपण.
हा.
काय आता सगळे लग्न बिग्न झाले, पोरांचे लग्न आले अहो, पोरगी मोठी झाली माझी पण. माझे सात आठ लाख रुपये येतं, माझे पण आठ लाख रुपये येतं. अरे आम्ही हातावर मजुरी करणार.
पण ते काय उत्तर देतात? उत्तर काय देतं मॅनेजमेंट? काहीतरी उत्तर देत असेल ना बँकेचं, काहीच नाही.
कशाचं काय, काहीच नाही.
आणि कोर्ट केस सुरू आहे ना याची? कोर्ट केस सुरू आहे की काय सुरू आहे?
ताई, कोर्ट कोर्ट केसपेक्षा आता व्यावसायिक आलेला आहे, त्यांनी प्रोसेस करणे म्हणजे जे कर्जदार आहे का त्यांच्याकडून वसूल करणे लोकांचे देऊ शकतात. आज सिच्युएशन आहे, फक्त प्रेशर आपला गेला पाहिजे, कारण हा दीड दोन हजार महिलांचा प्रश्न आहे.
त्याच्यामध्ये काही दुमत नाही. उलट माझ्याकडे उशिरा पोहोचलं हे.
हो हो हो
मी नक्की बोलते, एक दोन दिवस मला द्या. त्याचा पत्रव्यवहार झाला की आपण समक्ष तुम्हाला मी सांगेन. अं, संध्याताईंकडे नंबर असेल ना?
हो हो हो
चालेल ना,
हो, बोलवून घेईन आणि आपण एकत्र जाऊन त्यांना पुन्हा भेटूया आणि आपण प्रश्न आणि जर गरज पडली तशी तर मग सहकार मंत्री वगैरे जे कोणी अर्बन बँक कोणाच्या
चालेल ना, चालेल.
ताई, आयोगाने हस्तक्षेप केला का हा प्रश्न लवकरच सुटेल, प्रश्न सुटणार आहे, परंतु आपण मग त्याची लिडिंग करावी असं आम्हाला वाटतंय.
नाही, नक्की नक्की.
असं हो.
तुम्ही मदत केली तरच तो नाही, बाकीच्या तर आम्हाला तर कोणीच काय आधार नाही.
हा, आता आम्हाला तर काय कळत हा, आम्हाला काही समजतच नाही.
पोलीस यंत्रणा काम नाही करत लोक.
महिलांना महिला कशी यावं लागले शेवटी. त्यांनी आम्हाला काहीच केलं नाही. इतके दिवस काही केलं नाही त्यांनी. किती बारे मोर्चे नेले सारे आंदोलन
माणूस पैसे कशात टाकलेत का पोरांच्या पुढे लग्न कार्यासाठी पैसे टाकले तर आई पोरं
नाही, आणि तुमच्या हक्काचे पैसे आहेत ना हे.
अहो, लय कष्टाचे पैसे आहेत, आता काय सांगायचं.
हक्काचे पैसे असं काय उत्तर नाही
आम्ही रोज डोक्यावर पाठी घेऊन फिरतो, आता काय सांगावं.
त्यांचं ऐका ना.
ठेवले आणि एक रुपया सुद्धा भेटलेला नाही. नोकरी केली आयुष्यभर आणि तिथे नेऊन ठेवले.
तुमचं पी.